नमस्कार, बातमी आहे सोलापुरातून. सोलापुरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. सोलापुरात स्पा सेंटरच्या नावाखाली चालत होता वेश्या व्यवसाय. गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक आणि व्यापार प्रतिबंधक विभागाने उघडकीस आणला हा प्रकार. सोलापूरच्या फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बातमी सविस्तर पाहूया, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेले नसाल तर हॅलो solapur news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. सोलापुरात स्पा मसाज सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा प्रकार गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक आणि व्यापार प्रतिबंधक विभागाने उघडकीस आणला आहे. या कारवाईत पोलिसांनी तीन पीडित महिलांना ताब्यात घेतले असून तसेच मसाज सेंटरच्या मालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी मसाज सेंटरचे मालक अक्षय संजय होळकर वय बत्तीस, राहणार उत्तर कसबा व श्रीनिवास शंकर गुडूर वय बत्तीस यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की Aqua Family Spa The Square Commercial Complex, गाळा नंबर नऊ, जुनी मिल कंपाऊंड येथे मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालू असल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षातील पोलिसांना मिळाली. त्यानुसार एकवीस फेब्रुवारी रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षातील पोलीस अधिकारी व अंमलदारांनी त्या ठिकाणी छापा टाकला, तेव्हा मसाज सेंटरमध्ये व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या प्रकरणी पोलीस नाईक पटेल यांच्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडून करण्यात येत असून न्यायालयाने आरोपीची गुन्ह्याची तपासणी कामी पंचवीस फेब्रुवारीपर्यंत कस्टडी रिमांड दिली आहे. solapur जिल्ह्यासह राज्यातील व विविध क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो solapur news channel. धन्यवाद.